CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी, ओनली ऑन CCN news.
Buldhana नगरपालिका निवडणूक ही महायुतीमधून लढल्या जावी अशी आग्रही मागणी शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांच्यामार्फत केली जात आहे. या विषयावर माजी आमदार तथा भाजपाचे जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. युती केवळ भाषणांमधून होत नसते आणि बुलढाणा नगराध्यक्षपद हे भाजपला मिळालं तरच युती होईल अशी ठाम भूमिका भाजपचे जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांनी घेतल्याचं पाहायला मिळालं. स्थानिक आमदार हे शिवसेनेचे असल्यामुळे नगराध्यक्षपद शिवसेनेला सोडण्यात यावं या भूमिकेवर आमदार संजय गायकवाड हे ठाम आहेत. त्यामुळे आता आगामी नगरपालिका निवडणुकीत महायुतीमध्ये मैत्रीपूर्ण लढत होण्याची शक्यता राजकीय विश्लेषकांकडून वर्तवली जात आहे.
सध्या बिनडोकासारखं भाषणांमधून सुरू आहे, युती करा, युती करा, युती करा, युती करा, अशी भाषणांमधून कधी युती होत नसते. युती सर्व महायुतीचे नेते, महायुतीचे पदाधिकारी ठरवून आपापल्या मागण्या मांडल्या जात असतात. रास्त मागण्या असल्या त्या मान्य होतात, नसल्या युती होत नाही. महायुती व्हावी या मताचा मी सुद्धा आहे, झाली पाहिजे या मताचा मी सुद्धा आहे. परंतु या ठिकाणी जिल्ह्यामध्ये केंद्रीय मंत्री शिंदे गटाचे प्रतापराव आहेत, खासदार शिंदे गटाचे प्रतापराव आहे, इथे आमदार शिंदे गटाचे आहेत. तर बुलढाणा नगरपालिकेचं नगराध्यक्ष पद हे भारतीय जनता पक्षाला सुटलं पाहिजे ही आमची महायुतीमध्ये आग्रहाची मागणी आहे. आणि ही आग्रहाची मागणी असल्यामुळे महायुती करायला आम्ही निश्चितपणे तयार आहोत. पण या मागणीचा जर विचार होत असेल तर आम्ही त्यासाठी आग्रह या ठिकाणी पकडणार. निश्चितपणे बुलढाणा नगरपालिकेवरती महायुतीमध्ये भारतीय जनता पक्षाला नगराध्यक्षाचं पद मिळालं पाहिजे, भारतीय जनता पक्षाला नगराध्यक्ष सुटला पाहिजे ही आमची आग्रही मागणी आहे. आणि गेल्या 25 वर्षापासून जर आपण पाहिलं 2000 सालापासून तर या ठिकाणी शिवसेनेचाही नगराध्यक्ष नाही, शिंदे गटाचा तर प्रश्नच नाही आणि भाजपचाही नगराध्यक्ष नाही. त्यामुळे माझा नगराध्यक्ष होता तोच मला पुढे द्यावा असा आग्रह करण्याचं कोणाचं काही कारण नाही. दोघांनाही इथे ओपन चान्स आहे. आणि गेल्या नगरपालिका निवडणुकीमध्ये या ठिकाणी shivsena एक संघ असताना लढली, आज शिवसेनेचे दोन गट झाले. राष्ट्रवादी त्यावेळेस एक संघ असताना लढली, तेव्हा राष्ट्रवादीचेही दोन गट झाले. भारतीय जनता पक्षाचा हा एक संघ आहे, बाकी सगळ्यांची शकलं पडली आहे.
त्यामुळे इथे नगराध्यक्ष आमचाच हा एकेकोरपणा कुठेही अशा प्रकारे युतीमध्ये, महायुतीमध्ये चालत नसतो. सामंजस्याने वस्तुस्थितीला धरून या ठिकाणी सबका साथ सबका विकास या भूमिकेतून न्याय केला जात असतो, मागण्या केल्या जात असतात. आणि शेवटी प्रयत्न आमचा महायुतीचा आहे की महायुतीमध्ये भारतीय जनता पक्षाला नगराध्यक्षपद मिळालं पाहिजे आणि नाही मिळालं तर मग आमचा निर्णय घेण्यासाठी आम्ही मोकळे आहोत.
तसंच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.